नमस्कार सर्व सोनपेठकरांना. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका आणि या निवडणुकीचं बिगुल आता आपल्या सोनपेठ शहरामध्ये, तालुक्यामध्ये लागलेलं आहे. आणि या सोनपेठचा सर्वांगीण विकास आपल्याला घडवून आणायचा असेल तर एक नवीन उमेद एक उमेदवाराच्या माध्यमातून जागी झालेली आहे. ती उमेद आणि तो उमेदवार म्हणजे हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष परमेश्वर रावजी कदम साहेब यांच्या स्वरूपामध्ये या सोनपेठकरांना एक मोठा चेहरा, एक नवीन चेहरा मिळालेला आहे. आणि या चेहऱ्यातूनच आपल्याला या सोनपेठ शहराचा चेहरा बदलायचा आहे. कारण आजपर्यंत आपण म्हणत आलेलो आहोत की समोरचा व्यक्ती हा कोट्याधीश आहे, त्याच्याबरोबरीला कुणी पैसे देण्याची ऐपत त्या समोरच्या व्यक्तीच्या तुलनेमध्ये सोनपेठमध्ये कुणाची नाही आहे. आणि म्हणून धन दांडगा असणारा आणि वर्षानुवर्षे या सोनपेठची मक्तेदारी ज्या माणसाकर ठेवलेला असा माणूस आणि या माणसाच्या विरोधात सोनपेठमध्ये आता नवीन एकही पालवी निर्माण होणार नाही, उगवणार नाही, फुटणार नाही अशी आशा आणि दिसूर आशा ही इथल्या सोनपेठकरांची झाली होती. पण आज कुठंतरी साहेबाच्या स्वरूपाने, रूपानं आज या सोनपेठमध्ये अशा व्यक्तीच्या विरोधामध्ये रणशिंग फुंकण्याचं काम केलेलं आहे. मायबाप जनतेनो, जनतेला माझी विनंती आहे की ही अशा व्यक्तीच्या विरोधामध्ये पैसा, संपत्ती आणि कसल्याही प्रकारची दादागिरी या गोष्टीचा विचार न करता सगळ्यात मोठी ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांना दिली आहे, ती म्हणजे मतदानाच्या स्वरूपामध्ये. त्यापेक्षा मोठी ताकद या भारतामध्ये कुठ कुणाचीच नाही आहे, ती तुमची आमची आहे. आणि म्हणून लोकशाहीतले राजे तुम्ही आम्ही आहात आहात म्हणून सोनपेठकरांची जबाबदारी आहे की येणाऱ्या या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये परमेश्वर रावजी कदम साहेबाला भरघोस मताने निवडून देणं गरजेचं आहे. का निवडून द्यायचं आहे त्याचं मी कारण सांगतो. कारण येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कुटुंबातला, गरीब कुटुंबातला नगरसेवक सुद्धा होणार नाही मायबापांनो. इथं लोकशाहीमध्ये होणारी राजेशाही निर्माण होईल आणि जर ह्या राजेशाहीला छेद द्यायचा असेल तर इथं बदल होणं अटळ आहे. कारण नंतरच्या काळामध्ये कुणी जन्माला येणार नाही आणि अशा मोठ्या असणाऱ्या धनदांडग्या आणि वर्षानुवर्ष या सोनपेठमध्ये राजकारण करणाऱ्या माणसाच्या समोर उभा राहण्याची कुणाची ताकद होणार नाही. ही शेवटची संधी आहे आणि या संधीचं सोनं तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. आणि या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीला या समोरच्या उमेदवाराचं या ठिकाणी डिपॉझिट आपण काय केलं पाहिजे, जप्त करण्याची ताकद ठेवा आणि लोकशाही जिवंत ठेवण्याची ठेवण्याची ही सगळ्यांची शेवटची आता लढाई आपण लढूया. आणि परमेश्वररावजी कदम साहेब यांच्या शिट्टी या बटनावर बटन दाबून त्यांना भरघोस प्रचंड मतानं निवडून देऊया, एवढीच या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय सोनपेठकर.